गुहागर तालुक्यातील आबलोली या विकसनशील बाजारपेठेमध्ये जयगड खाडीवरील नियोजित तवसाळ सांडेलावगण या पुलाच्या कामाकरता सिमेंट वाहतूक करणारा पंचेचाळीस टनी सिमेंट बल्कर रस्त्यालगत उभा असताना मुख्य रस्त्यालगतची जमीन खचल्यानं कलंडला. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी जिथे बल्कर कलंडला तिथे विनोद कदम यांच्या घराचं मोठं नुकसान झालं. सावर्डे तवसाळ या मुख्य रस्त्यावरील आबलोली बाजारपेठेतील संरक्षक भिंतसुद्धा या बल्करच्या धक्क्यानं जमीनदोस्त झाली. या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन भाजपा माजी तालुकाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य निलेश सुर्वे यांनी तात्काळ अपघातस्थळी भेट दिली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन ज्या घराला धोका निर्माण झाला त्या ठिकाणी भेट देऊन घरमालक विनोद कदम आणि कुटुंबियांना दिलासा दिला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता योगेश थोरात, गजेंद्र सकपाळ, दीपक दणाने, अशोका बिल्डकॉन कंपनीचे प्रतिनिधी जगन्नाथ काळे, ॲडव्होकेट विशाल दुबे यांना प्रत्यक्ष बोलवत कलंडत असलेल्या बल्करपासून कोणताही धोका होऊ नये याकरता तेथे रात्रभर उपस्थित असणारे आबलोली गावचे कर्तव्यदक्ष पोलीस पाटील महेश भाटकर, ग्रामविकास अधिकारी सूर्यवंशी तलाठी महोदय, पोलीस बीट अधिकारी किशोर साळवी, अमोल गायकवाड यांच्यासमवेत एकत्रित चर्चा केली. कंपनीच्या प्रतिनिधींना नुकसानग्रस्त घराची पाहणी करून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी समन्वय करून दिला. त्याचबरोबर येणाऱ्या गौरी गणपतीच्या सणानिमित्तानं या आबलोलीसारख्या विकसनशील बाजारपेठेत होणारी वाहतुकीची गर्दी आणि कोंडी लक्षात घेऊन या ठिकाणी तातडीनं संरक्षक गोष्टीचे आवश्यक नियोजन करण्यास निलेश सुर्वे यांनी सांगितलं. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.